ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र हिंगणघाटच्या वतीने जमातीच्या संविधानिक व न्याय्य हक्कांच्या मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 वर सामूहिक बहिष्कार टाकत असल्याचे निवेदन निवडणूक निर्णय अधिकारी हिंगणघाट यांना दिनांक 16/11/2024 ला देण्यात आले. गेल्या एका वर्षापासून संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून शासनाविरुद्ध लढा उभारला आहे. त्या अंतर्गत विधानसभेवरील भव्य मोर्चा, 17+13 दिवस असे दोन टप्प्यातील आमरण उपोषण, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया चौक नागपूर येथील रस्ता रोको आंदोलन, 4/9/2024ला संविधान चौक नागपूर येथील ठिय्या आंदोलन व दिनांक 27/9/2024चा आयुक्तालय नागपूर येथील भव्य मोर्चा असे लोकशाही मार्गाने अनेक ऐतिहासिक व भव्य आंदोलने केली. शासनाला संविधानिक पुराव्यानिशी वेळोवेळी निवेदने दिली. वेळोवेळी शासनाशी बैठकी चर्चा झाल्या, परंतु शासनाने प्रत्येक वेळी के. एल. वडणे समितीचा आधार घेऊन वेळ काढू धोरण स्वीकारून व शेवटी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताना आपल्या संविधानिक मागणीला फाटा देऊन दिनांक 15/10/2024ला महाराष्ट्र शासनाने इतर मागास वर्ग मंत्रालयातून एक शासन निर्णय काढला. त्यामध्ये ज्या आपल्या मागण्या नाहीच त्या अपमानजनक तरतुदी मान्य करत असल्याचे नमूद करून संविधानिक गोंड गोवारी जमातीच्या संविधानिक हक्कांच्या मागण्यांचा घोर अपमान केला. आंदोलन सुरू करतानाच शासनाने जर आपल्या रास्त व कायदेशीर मागण्या मान्य न केल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणूक 2024 वर महाराष्ट्रातील संविधानिक गोंड गोवारी जमात सामूहिक बहिष्कार टाकणार असे वेगवेगळे निवेदनाद्वारे शासनाला इशारा देऊनही विधानसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागेपर्यंत शासनाने आमची 24 एप्रिल 1985च्या शासन निर्णयातील गोंड गोवारी जमातीची चुकीची व असंविधानिक माहिती माननीय सुप्रीम कोर्टाच्या सिव्हिल अपील क्रमांक 4096 दिनांक 18/12/2020 निकालातील मुद्दा क्रमांक 83 मध्ये नमूद National Series Volume 3 Anthropological Survey of India the Scheduled Tribes मधील संस्कृतीप्रमाणे तसेच Ethnographic Notes on Scheduled Tribes 1961 नुसार दुरुस्ती करण्याची आणि गोंड गोवारी या अनुसूचित जमातीकरिता लावलेले असंविधानिक क्षेत्रबंधन हटविण्यात यावे ही एकमेव मागणी जाणीवपूर्वक शासनाने मान्य न केल्याने महाराष्ट्रातील संपूर्ण गोंड गोवारी जमातीच्या लोकांनी दिनांक 20/11/2024 रोजी होऊ घातलेल्या निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकला आहे व त्यावर संपूर्ण जमात ठाम आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार कोणत्याही परिस्थितीत मागे घेण्यात येणार नाही असे सांगण्यात आले. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.